नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. स्वयंपाक चाललाय स्वयंपाक. तर आता काय माहिती आहे का भावानं बहिणो, आता पोरींच्या माग त्यांचा अभ्यास, बायकोच्या माग तिचं काम, म्हणजे शिलाई मशीनचं काम बरं का. आता किती दुखलं खोकलं तरी आता चार आया बाया ब्लाऊज शिवायला येतात आणि त्यांचं ब्लाऊज दिल्याशिवाय मार्ग नाही. मग आता होतं काय माहिती का भावानं बहिणो, आता जसं पोरगी शाळेतून आली तसं अभ्यासाला बसली होती. पण आता होतं काय माहिती का, आता दाजीने बी जरा बायकोला साथ दिली पाहिजे त्या दृष्टिकोनातून. तर आज भावानं बहिणो मी चांगलंच मनात घेतलंय, डोक्यात घेतलंय, काहीतरी आपला स्वतःचा बिझनेस केला पाहिजे, जेणेकरून आपल्या बायकोला थोडं थोडी मदत झाली झाली तर काय बिघडत आहे का नाही. दोन पैसे आपले आपण जर कमिवलं तर आपल्या लेकरा बाळांना त्याला थोडा आधार होईल. कवर बायकून तरी करायच्या सगळ्या गोष्टी घरातल्या. हा आणि मग ह्याच्यावर जरा कसं आहे, वायताकून वायताकून दाईचा विषय टाकून दिलेला आहे त्यांनी, काम कर नाही तर नको करू. आणि किती जरी त्याला लांब लोटलं तरी तो काय घरातला येऊन खा खाल्ल्याशिवाय राहत नाही. अशी दाजीची गंमत झालेली आहे. म्हणजे काय झालेली आहे ती काय म्हणतात ना, काय ती काय डोक्यात येईना करा ते काहीतरी म्हण आहे बाबा बहिण, कितीतरी लांब लोटलं ना तरी ते येणारच. बायको दाजीला कटाळून गेलेली बार. पण चला आता कसं आहे बाबांना बहिण, दाजीच्या डोक्यात जरा या डोक्यात आहे ना जरा फरक पडलेला आहे, जरा उजेड पडलेला आहे. त्याच्यामुळे मी तर तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे बघ, म्हणजे बघायला टाकलेला आहे. आता याच्यावर मला त्याच्यावर कोण काय म्हणेल काय म्हणेल ह्याचं काय मला मी त्याची काय घेणं देणं नाही. मी ह्या कानाने ऐकणार आणि ह्या कानाने सोडून देणार, ही मी पहिल्यापासूनच आहे माझं. त्याच्यात कोणी मला कोणी काही बोलू नाही तर कोणी काही म्हणू, तसला विषयच नाही माझ्या डोक्यात सध्याच्याला. माझ्या डोक्यात काय आहे सध्याच्याला की आता सध्याच्याला काय डोक्यात आहे माहिती का भावानं बहिणी, माझ्या परपंचात मी कसं दोन रुपये कमवून आणू घरात आणि बायकोचं काय पैसं आणि माझं काय पैसं, जेणेकरून आपल्या घरात परपंचात सुख समाधान लाभल, ही सध्याच्याला दाजीच्या डोक्यात आहे. तर <coughs> कसं आहे आज भावानं बहिणीनो, बायकोने मला आज पैसे दिलेले बिझनेसला. जवळजवळ आठ दिवस झाला मी माग लागलेलो आहे बायकोच्या. पण काय झालंय माहिती का भावानं बहिणीनो, <coughs> का जरा कालवण चाललंय, कालवण टाकलंय जरा पिलूने ह्याच्यात. काय आहे माहिती का, वालाच्या शेंगाचं कालवण आहे. कारण <coughs> आत्ताशी कुठं तरी भाजीपाला चांगल्या पद्धतीने जरा मिळायला लागलेला आहे. वालाची शेंग पहिल्यांदाच आणलेली आहे आणि पहिल्यांदाच का बनवायचं चाललेलं आहे ती त्याला झालं <coughs> पाच सहा महिने होऊन गेलं, म्हणजे उन्हाळा गेला, आता पावसाळा पार लो लोटत आला. पाच सहा महिने नाही झालं, चार महिने पा पा उन्हाळ्याचं झालंच असतं की राव, पाच महिने तरी झाले असते, पाच सहा महिने तरी झाले असते. अयो.
मला तर ठसका बी नाही लागला, मी पित होते.
आमच्या नाका तोंडात गेलो ना की आम्हाला अशा शिकाय येतात. होय भावानं बहिणींनो, काय म्हणायचं आता ते दाजीला ती सहन नाही होत पहिल्यापासून, पण आता कुठंतरी थोडं म्हणजे भाजीपाला मिळायला लागलाय. त्याच्यात तुम्ही बघितलंय बायकोनी जरा भाजीपाला वैतागली, अहो तीस रुपये पावशेर, काय करायचं भावानं बहिणींनो, जाम झालं ना भाजीपाल्याला, मरणाचं पैसे लागायला लागलं. बायकोनी वैतागून वैतागून भाजी दाजीच्या मागं लागून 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 ते भाजीपाला तयार केलाय तिथं. एक आहे का दाजी काय असा स्वतःने मनाने जात नाही बाबा, इथं आपल्याला दोन काय होईल, इथं जर भाजीपाला जर केला तर आपल्याला त्यात दोन रुपये आपला फायदा होईल, मग काहीतरी करा, असं दाजीच्या डोकं चालत नाही. दा डोकं कोणाचं चालतं? बायकोचं. पण केलं ना तिने. हा आता काही जरी काम करायचं म्हणलं तरी दाजीचं काय डोकं चालत नाही. पहिलं बायको म्हणते असं करा तसं करा, तवा दाजीने करायचं. पण चला जाऊ द्या, बायकोला कसं आहे परपंचात बायको चांगली मिळाली म्हणून दाजीचा परपंच आहे. आता ही काय माहिती का भावानं बहिणींनो, दाजीच्या डोक्यात कधी उजेड पडतो कधी ती काय म्हणतात बल कसा असा लाख लुक लाख झकझुक झकझुक करतो, बल बल जातो येतो जातो येतो जातो येतो, लाईट कशी जात जाती येती जाती ती, तसं दाजीच्या डोक्यात जरा उजेड पडतो परत अंधार पडतोय, जरा उजेड पडतोय परत अंधार पडतोय. पण आता काय चला जाऊ द्या, घ्या समजून भावानं बहिणींनो. दाजीला जरा कसं आहे करतो येड्यावाने जरा दाजी, पण सध्याच्याला कसं आहे जरा आता घेतलंय डोक्यात भावानं बहिणींनो, पण तरी बी काय भावा बहिणीला विश्वास नाही. दिलेलं पैसे नाही दाजीने घालून टाकावा, वाटावा तिकडंच भाजीपालाच लोकांना वाटावा मागच्यासारखं देवा वाजना ज्यादा असं नाही करावं दाजीने, म्हणजे बायकोने डोक्यालाच हात लावला. हा तर कसं आहे भावानं बहिणींनो, जरा चॅप्टरपणाने दाजीने राहायला पाहिजे असं दाजीला वाटतंय. चॅप्टर चॅप्टर कशाला म्हणतात? दाजी गेला आतापर्यंत बोळ्यापणा, म्हणजे कसं एखादा माणूस आला एखादा बटाटा दी ज्यादा, दुसरा माणूस आला दी एखादं वाघ ज्यादा, गेलं का पन्नास ग्रॅम गेलं शंभर ग्रॅम गेलं. हा दाजीला तोटा आहे ना, दाजीला तोटा म्हणजे कोणाला? बायकोला तोटा. पैसे कोणी घातल्यात? बायकोनी. मग तळतळ कोणा येणार? बायकोला. दाजीला काय आहे दावा त्याच्यात? हा बरं जाऊ द्या भावानं बहिणो, आता भाजी तर टाकलेलीच आहे. आता ही काय चपात्या बनवायच्या चाललेल्या आहेत पुरी, तर आल्या आल्या तिन्ही बी जेवलेले आहेत. आता कसं आहे पिलू परत जेवणार आहे, थोडंफार तिने खाल्लं असेल, खाल्लं का पोरी? खाल्लं म्हणजे मुंडकं आणलं म्हणजे खाल्लं तिने.
पण परत कसं आहे जेवण ते आमच्या बरोबर, आता काय जे पिलू एवढं काय जेवणार आहे का? नाही जेवणार, पण आमच्या बरोबर दोन दोन घास खाईल. आता माझ्या मागं माझं टेन्शन, उद्याच्याला दाजीला पाठत जायचंय लवकर चार वाजता. आताच काळजी लागली, आताच टेन्शन लागले. बायको म्हणते तुम्ही दुपारा जातान का संध्याकाळी जातान, कवा जातान? आता कसं काय करायचं भावानं बहिण, बाजाराला जायचं आठ वाजताच म्हणलं तर भाजीपाला आणल्याशिवाय मार्ग नाही. आणि नाही गेलं तर बायको म्हणा काय खरं या नवऱ्याचं, हा काय याला पैसा पाणी देऊन सगळं काय करून ह्यो आहेच का घरी, हा? तर जाऊ द्या, तसं काय होणार नाही भावानं म्हणून दाजीकडून. तर हो का मी आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये माझं सगळं दाखवलेलं आहे, त्यात काय हो का तळवट हा
आणि झालं तर माझ्या इतकी वाईट बाय तुम्हाला जिंदगीत कधीच भेटलेली नसेल.
असं होय, बर चालतंय, काहीच नाही,
<laughs> माझ्या इतकी वाईट बाय तुम्हाला जिंदगीत, जेवढं तुम्ही प्रेम बघितलं ना माझं, तेवढाच क्रोध पण बघाय भेटल तुम्हाला.
बर चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही भावानं बहिण. काय आहे माहिती का भावानं बहिण, बायकोनी जरा काहीतरी आता दाजीला पैसे दिलं त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे.
चीज तुमच्या जिंदगीत कवा झालंच नाही.
आणि आता कशाहून होईल,
आतापर्यंत तीच करत आली, आतापर्यंत तीच करत आली आणि तुमच्या विश्वास ठेवत, तुमच्या विश्वास ठेवणं म्हणजे मूर्खांची काम आहे ती, मूर्ख लोकांची.
आता कशाहून होईल? बरं जाऊ दे मरू दे, तू आता मला बाजारला पैसे दिलं, मालाला याव त्याला एक हरवलं म्हणून विषय सोडून दे, हा
हो हो देते की सोडून, फुकट नाही तर वय आलं
का देऊन टाकू मग माघारी मग काय.
सोडून दे.
आता दाजीने एवढी तयारी केली, तुम्हाला दाखवले बाबा ना बहिण. आता तळवड हो का तळवड घेतला, एवढा उशीर झालाय मला. आता तळवड शिवल्याशिवाय चार गोण्या शिवल्याशिवाय मार्ग आहे का मला? बसायला नको होय तिथं, पावसा पाण्याचा चिखला पाण्याचा दाजी कुठं बसणार आहे? हा आता ही घेतलं तालुक्याला, त्याच्यामुळं मला एवढा उशीर झाला मरणाचा, नाहीतर मी लवकरच तयारी केली असती, पण सगळी बाकीची तयारी करून ठेवलेली आहे दाजीने. फक्त काय तळवट राहिला शिवायचा. आता तो मी हळूहळू हळूहळू आपलं किती वाजतात काय माहिती.
दोन वेळा दोन वेळा पिशव्या नेऊन माघारी आणल्या त्या. बघा मग बिझनेस करणारा माणूस. पिशव्या शिवून दिलेल्या मी पिशव्या दोन वेळा नेऊन माघारी आणल्यात, दोन वेळा. माणूस शून्यातून विश्व निर्माण करत आणि ह्यो माणूस विश्वातून शून्य निर्माण करतोय, म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे. नाही बाई, तोंड जोडून घ्यावं, तोंड जोडून घ्यायलाच खरं.
हम्म.
मला तर ठेवलंच नाही नवऱ्याने काय, तोंड जोडून घ्यायची पा- पाळी आणली माझी.
बायकोनी परत त्या पिशव्या शिवायचं टाकून दिलं. काय बाबा ह्यो शिवी ना म्हणला तर दुसऱ्या गावा बनवून कुठं काय त्याच्याकडे बघत बसायचं का असं म्हणते बायको ना. तर कसं आहे बाबा बहीण, आता गेलो तालुक्याला, मी तालुक्याला गेल्यानंतर मला तिकडेच भरपूर असा उशीर झाला, पार वाजल्या मला तिथून निघाला चार साडेचार वाजल्या तालुक्यातून.
बाजार असतो शेजारच्या गावाचा लय तर लय दीड वाज एकला चालू होतो, तर ते डायरेक्ट किती वाजता चारला तीन साडेतीन चारला तर सगळं संपवतो. मग आता मला या येऊस तर बाजार संपला.
कसं मला काय म्हणायचंय,
आता मग आता जाऊन द्या म्हणलं आता काय
नाही नाही तुमच्या आईनी बापानी माळ घालून आहे ना माझ्या आई बापा बरोबर लय मोठी गद्दारी केली तुम्ही लोकांनी, फसवणूक
फसवणूक काय कारण आहे करायची भावाना बहिणो. गळ्यात माझ्या माळे, मग त्यांच्या आईबापानी मला कशाला पोरगी द्यायची?
केलेलीच आहे ना.
त्यांनी दुसरं का बघायचं ना नेमकं थळ. मग काय माझ्याच गळ्यात माळ तरी पडले म्हणून काय माझ्याच गळ्यात लगेच.
त्यांना माहित आहे बाई गळ्यात माळ घालून इकडं मोठा काय म्हणतात ही चाललंय, त्यांना काय माहिती. त्यांना माहिती असतं तर त्यांनी तरी कशाला फसली असती. झाली चुकी एकदा एकदाच होती माणसाकडून.
अरे या दाजी बरं लग्न झालं म्हणून आज सगळं काय हे हो ही द्या ना जर जरा तू हा आणि मग दुसऱ्याच्या गळ्यात जर पडली असती एखादा पेताड खाता जर ना गळ्यात पडला असता तर ह्या पोचला असती का, ह्या टेपला असती का बाबा?
हो धरलं की
हे विचार करा तुम्ही जरा.
बरोबर बरोबर बोलताय तुम्ही, काही चुकीचं काहीच नाही हो, सगळं बरोबर आहे तुमचं एकदम.
बरोबर बोलताय म्हणजे काय आहे? हा बर मी म्हणतो चल जाऊ दे आता जरा दाजी कसं आहे, जरा दाजी दाजी जरा येड्यावणी करतोय सध्याच्याला, नाही तर पहिला काय येड्यावणी करत होता का?
नाही शहाणा होता, शहाणाच पडला होता पदरात माया.
हा आणि त्यावेळेस मग कसं आहे भावानं बहिण चला जाऊ दे आता काय आहे, दाजी लय बोलण्याचा अर्थ नाही म्हणतात. याचं काय एकदा तोंड चालू झालं म्हणजे काय ते ह्याच्यावर काय म्हणतात त्या माईक लावल्यावर एकदा नुसतं असं सुरू सुरू बंद नाही. तर काय माहिती का भावानं बहिण, जाऊ द्या बायकोच्या तोंडाला काय आपण लागत नाहीये. चला आपलं तिकडे काय मला पिशव्या शिवायच्यात, कुठं नादी लागू हिच्या
हम्म. बायकोच्या तोंडात लागत नाही, गावाच्या तोंडात लागत. बायकोला तर एवढं सगळं करून येड्या जमा करायची चालली.
कवा आम्ही येड्या जमा केलं तर.
येड्यातच जमा नाही तर काय
बरं झाली चुकी आमची
ना, तुमची तर सारखी चुकी होती.
भावानं बहिणीनं आपल्याला माफ करा, झाली चुकी दाजीची. कसं आहे असं परत कधी होणार नाही. तर आता हा काय
हो तीच ऐकतो आम्ही पण, आमच्या कानातला मळ फुगायला लागला ऐकू ऐकू.
ती काय कंटिन्यू पहिल्यापासून ऐकून ऐकू.
हा
तर भाऊ बहीण म्हणतात काय दाजी काय तुम्ही पहिल्यापासून किती वेळा तरी माफी मागितली, किती वेळा तरी माफी मागितलेली, पण झालं आता कसं आहे भावानं बहिण गडीत असं गडीत तसं कसं आहे दाजी जरा समजून घ्या तुम्ही जरा दाजीला काय म्हणायचं तुम्हाला. हा आता खरोखरच मनातून मनातून मी माफी मागतोय बायकोची.
अहो मला काय म्हणायचंय, माफीचं जाऊ दे तिकडं, पण लग्न झाल्यास मला आठवत नाही की तुम्ही लेकर बायको पोरं खुश व्हायसाठी काहीतरी थोडंफार केलं असं जीवनात म्हणून, जी करून तुमच्या कामगिरीवर बायका पोरं खुश होत्या.
काय
असं
सगळं तर हाय बाबा ना बहिण, काय करायचं आता सांगा बरं तुम्ही
असं काय केलंच नाही तुम्ही कामगिरी आज आतापर्यंत तर.
असं ना
हा
बरं करू होय.
आणि हो
कधी ना कधी जीवनात माझ्या माझं मी काहीतरी करून दाखवीन.
हो वाट बघून बघून पिकलो आता, आता काठीच घेऊन फिरायची बाकी राहील.
ही बायको आहे ना भावानं बहिण, हे मला हसायला लागली बरं का.
खरंच की आता पिकलो वाट बघून बघून, पण आता काठी हातात घेऊन तोंडात दात असं नसल्यावर अच्छा अच्छा करतच बघायचीच बाकी राहिली. करू
काय भावानं बहिण, तोंड वरडू वरडू फेस आला माझ्या तोंडाला, तो तोंडात थोका नाही राहिला माझ्या. काय काय सांगू भावानं बहिण, गणित बायकोचं टेन्शन डोक्याला की दाजीच्या हाताने काय व्हायना, काय मिळाना, ही डोक्याला टेन्शन.
खरंच होय ना, काहीच करना तुम्ही, अजिबातच कुठल्या गोष्टीच टेन्शनच घेना.
लेकरं बाळा आपली आता काय बघता बघता मोठाली झाली, पार बरोबरीने आली, तरी बी काय दाजीच्यानी व्हायना, ही डोक्यात टेन्शन दाजीच्या,
अहो विचार करू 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 मी नेहमी झुरायला लागली, पण तुम्हाला आहे ना काहीच वाटना.
काहीच फरक पडा नाही.
तुम्हाला फरकच. मी तर विचार करते की कसं काय माणूस एवढा बिनधास्त राहू शकतो बाबा एखादं.
असतंच एखादा माणूस घ्यायचं सांभाळून,
आणि ती माझंच नशीब कुठं दडलं होतं, ही असलं पडलं त्याला जीवापलीकड.
की हे माणूस पदरात पडला.
खरंच चूक झाली आमची, आम्ही जीवापलीकड तुम्हाला जीव लावला आणि तुमच्या बरोबर नांदणं केलं त्याची.
काय असं का?
हा ती आता पस्तावा यायला लागला हो. आता लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघावं लागतंय आणि गप बसावं लागतंय.
चला बाबानं बहिण, कसं आहे दाजी गप्प पडणार बोलायला काय म्हणजे आपल्या पशी नाही शब्द नाही, शब्द नाही आपल्यापाशी बोलायला.
पडणार ना दाजीला काय झालं गप पडायला? दाजीला बिगर टेन्शन आहे आपलं, निवांत खाणे का पिणे का, दोन तीन टाइम टीव्ही देखणे का, आराम से सोने का. दाजीला काय झालं गप पडायला? पडणार ना दाजी गप.
बरं काय माहिती का भावानं बहिण, दाजीला आहे ना जरा आशीर्वाद द्या, चांगलं प्रगती होऊ दे म्हणावं दाजीची, चांगला बिझनेस होऊ दे. काय माहिती का भावानं बहिण, ही मला असं ऐकून नाही घ्यायची बारी आली. जरा देवापाशी सगळ्यांनी प्रार्थना करा गड्या दाजीसाठी, म्हणजे काय आहे माहिती का दाजीच्या बिझनेस मध्ये जरा बरकत यावी म्हणून.
जरा बायको आणि लेकर खुश व्हाया जोग काहीतरी जीवनात करून दाखवा, आणि मागच्या माणसांनी नावं घेतली पाहिजे, खरंच माणूस होता असं काहीतरी करून दाखवा.
हा मग तीच माझं चाललंय. बर
तिने आलीच तर चार टुचुक टुचुक चार शब्द बोलायचं आणि त्याच्यावरच आपली अख्खी जिंदगी सवरल असं नसतं. त्याला लय मेहनत करावी लागते, झटावं लागतं, झोंबावं लागतं. फुकाटच्या तोंडाने कोणचंच होत नाही,
बरं कशाला जातो असं पिथडाला?
फुकाटच्या तोंडाने कोणचंच होत नाही, लक्षात राहू दे ही गोष्ट.
बर चालतंय,
तोंड हलवून जर सगळ्या गोष्टी होत असत्या तर माणसांनी हातपाय हलावलं नसतं जीवनात.
चला हे भाऊ काय ज्यादा काय आपण इथं थांबलो ना की ज्यादा दाजीला ऐकावं होतं, दाजीचं ज्यादा डोकं दुखत आहे, मग काय करावं आता नेमकं? हा ज्यादा डोकं दुखत आहे दाजीचं मग ऐकून ऐकून, त्याच्यापेक्षा आपलं तुटा जीवन मस्त आपलं ही काय चाललंय पिलूचं पीठ मळायचं काम. आई बापाला
पण मला काय म्हणायचंय, इकडे या तुम्ही दोन मिनिटं इकडे या.
काय नको मला बाबा, इकडेच बरं आहे माझं मी काय नको काय नाही
अहो इकडे तर या, नाही तर मला तिथं यायला लावू नका.
बसलोय आपलं पोरी कशी
इकडे या, इकडे या.
चपात्याचं पीठ कराय म्हणलं पोरी.
भाकरीच करते लाटायची.
बर आता येतो येतो बाबा. काय तुझ्या मा तुला तू काय बोलण्याच्या आधी आपलंच हजार असं मला
अव पण मला काय म्हणायचंय, मी किती दिवस झाले तुम्हाला बोलते, त्या माझ्या बोलण्यातून तुम्ही काय शिक घेतली? काहीच नाही. बिंदास्त खाणे पिणे झोपणे
असं होईल,
ही शिक घेतली का नाही? माणसाने एखादा जर माणूस पुढचा जर बोलत असेल आपल्याला तर त्याचं कधीच वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला सांगते, त्याच्यातून आपलं आपल्याला काहीतरी शिकाय मिळतंय.
काहीतरी बल होतंय.
हा, भलं भलं व्हाया जोग. आता तुम्हाला सांगते, तुम्ही जर कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही, अहो मला किती टेन्शन येत असेल, मला किती टेन्शन येत असेल. आज तीन लेकरांचं बघायचं म्हणजे सोपं नाही. आणि हे तुम्हाला बी चांगलं माहिती असेल, तीन लेकराचं बघायचं म्हणजे जोक नाही. आणि जर सगळा भार म्या जर तुमच्याकडे जर सोडून दिला आणि म्या जर नाहीच काय केलं तर मग काय करचाल तुम्ही?
बरोबर आहे.
बघू बरं म्हणलं तर मी जर म्हणलं
काय बाबा दाजीला आडवं पडावं लागेल. होय भावानं बहिणी, काय दुसरं दाजीला आडवं पडावं लागेल.
आडवा पडून सुद्धा काय करतोय का नाही का, नुसताच आडवा पडतोय, नुसताच ना
काय माहिती नेमकं काय कसं काय नेमकं.
आडवं पडून होतं का
नाही नाही आता हायत लेकरं बाळ सध्याच्याला कमी वयाची, कमी वय आहे त्यांचं, अजून काय त्यांना एवढं ज्ञान नाही, कळत नाही.
नाही? अजून कमीच आहे. तर दहावीला पोरगी गेली, दहावीला पोरगी गेली तरी अजून दाजीला वाटतंय की मीच बाळावत्यात आहे का काय, असंच झालंय आता.
पण आता दहावीला पोरगी. बरं चला जाऊन द्या, जास्त काय बोलत नाही भावानं बहिणो. काय दाजी चुकलं असलं तर माफ करा. आणि कसं आहे कसं आहे कसं आहे कसं तसंच.
कुठं पैसा भरायचं म्हणलं की दाजी पळू पळू माझ्याकडे येतो, होय रे होय रे, हिथं एवढं एवढं पैसे भरायच्यात. अहो धडक घ्यायला भिताड सुद्धा लाजायला लागलं मला आता, भिताड सुद्धा म्हणायला लागलं.
अ चला भावानं बहिणो, बायको आता काय जास्त म्हणजे मला काय बोलून देणार नाही.
मग जे खरं आहे ते आहे.
बाय बाय सगळ्यांना मग.